जायचं होतं म्हणून माझ्यावरती सगळे आरोप देऊन गेलास. तुला काय वाटलं, तू जाणार आहेस हे मला माहिती नव्हतं? तू नाही थांबणार हे मला माहिती नव्हतं? हां, पण एवढं मात्र केलंस की बाबा जायच्या टायमावर टायमाला नेमकं तू माझ्यावरती सगळे आरोप घालून तू स्वतः निघून गेलास. सरळ जायचं ना, कुणी अडवलं होतं? बाईची चूक इथंच आहे. ती दुःखात असते, तिला कोणाच्या तरी खांद्याची गरज असते, त्यामुळे ती येते जवळ आणि त्याचा फायदा तुमच्यासारखी लोकं घेतात. म्हणजे कसं एकंदरीत जी <clears throat> बाईचा गुडघ्यात मेंदू असतो ना, तो असंच आहे. बाई समोरच्यावरती खूप लवकर विश्वास ठेवते. हा नाही समजला तर हा समजेल, ती नाही समजली तर तो समजेल, पण इथं आपल्याला समजणारं कोणी नाही आहे. तसं एक जिवंत उदाहरण आहे इथं. प्रेम सगळ्यांना करायचं आहे, पण निभवायचं कुणाला नाही आहे, जिम्मेदारी कुणाला नाही घ्यायची, पण प्रेम सगळ्यांना करायचं आहे. मग असे मूर्ख लोक येतात आणि आयुष्याचा डबल तमाशा करून जातात. आणि हे माझ्यावरून नाही आहे बाबा, एखाद्या मैत्रिणीची स्टोरी होती ती तुम्हाला शेअर करते. नाहीतर कमेंट करशाल की बाबा ही अनुजा बोलते का, हे माझं नाही आहे. त्यामुळे एखाद्या बाईचा आयुष्याचा खेळ मांडण्याच्या अगोदर तुमची लायकी नसते तर तिच्या आयुष्यात जायचं नाही, लांब राहायचं. आता ती काय डिप्रेशनमध्ये जाईल, तिचं काय होईल, तुला काय लेणं देणंच नाही आहे, नाही का? कारण तुझा टाईम निघून गेला, तुझी वेळ निघून गेली, तुला मिळाली दुसरी, तू खुश. तिला किती वेळ लागणार आहे या गोष्टीतून बाहेर यायला, विचार केला नाही, गेला तोंड घेऊन. आजच्या जमान्यामध्ये प्रेम करणारं कुणी नाही आहे, टाईमपास करणारे सगळे आहेत. आणि तोच हा जिवंत उदाहरण तू देऊन गेलास.